पर्यटन विभागाच्या डेप्युटी डायरेक्टर डॉक्टर प्रज्ञा आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर आपले प्रांतसाहेब आहेत सूर्यवंशी सर, नंतर तहसीलदार मॅडम गोलप मॅडम आहेत आणि पर्यटनाचे नारकर साहेब आहेत आणि बाकी मग आपल्या सरपंच मॅडम, ग्रामसेवक मॅडम आणि आपण सगळे. आज त्यांची एक खूप धावती व्हिजिट आहे की जे प्रायमरी जे काम आपलं झालं आहे तर ते आज अधिभार घेतल्यानंतर आज एकच एकच महिना झाला आहे त्यांनी चार्ज घेतला आहे, तर त्यामुळे परत नेमकं काय आहे आणि जागेवरची वस्तुस्थिती समजून घेऊन पुढचे प्रशासनामधले जे काही गोष्टी येणार आहेत त्या ह्याच्यासाठी ते आपल्याला मदत करणार आहे. तर सुरुवातीला मॅडमचं मी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतो.
सरपंच
सरपंच मॅडम.
विलेज.
तसंच प्रांत साहेबांचं स्वागत करायला सरांना.
गावचे अध्यक्ष, माजी सरपंच आणि गावचे अध्यक्ष.
नाही नाही,
आपण इंजिनियरचं स्वागत करू, त्यांचं स्वागत करू. आम्ही आमचे नेहमीच आपलं म्हणून आहोत आपण, त्यांचं स्वागत करा.
आपण आहोत. नाही नाही, त्यांचं करणार ना.
हा, तुमचं
आणि तहसीलदार मॅडमचं स्वागत राजेश्वर सुर्वे.
मला हेच म्हणायचं होतं, म्हणजे आम्ही तुम्ही आम्हाला परके करता.
नाही नाही, आणि त्याचबरोबर बाल नारकर
धन्यवाद.
सुभाष भाई
साहेबांचं, ग्रामपंचायत सदस्य आहेत, नारकर साहेबांचं स्वागत.
ए उलट
हां, आता फक्त एक दोनच मिनिटं आपण दोन मिनिटं बसा आणि प्रत्येकाने आपलं नाव आणि आपल्या पर्यटन संकुलाचं नाव एवढं फक्त सांगा आणि आपण आपला इथून लगेच साईटवर जाऊया आपण.
ओळख द्या तुम्ही, स्वतःची ओळख द्या.
ओळख द्या, नाव आणि पर्यटन संकुलाचं नाव.
राजेश्वर सुर्वे. माझं संकुलन त्याचं नाव आहे सिलू.
सी लुक.
गिरीश गुरुले, ग्रामस्थ, लाडघरचे अध्यक्ष.
सुभाष पेडणेकर, लाडघर, माझं पर्यटन संकुल आनंद निवास.
सुभाष बाळ, लाडघर ग्रामपंचायत सदस्य.
पुढे.
नमस्कार, ऐश्वर्या डांगे, ग्रामसेवक.
हां, मॅडम.
नमस्कार, सरपंच मानसिंग शिंदे.
नमस्कार, शशिका नरवणकर, ग्रामपंचायत सदस्य.
सुधीर साठे, लाडघर सदस्य.
नमस्कार, मी विकास नरवणकर. माझ्या संकुलाचं नाव आहे शिवदत्त बीच रिसॉर्ट. औदुंबरवाडी अध्यक्ष महेंद्र शंकर मोरे, औदुंबर निवास.
कृष्णा सुर्वे, आशीर्वाद वाटतो.
दत्ता नार्वेकर.
दशरथ फुलारे,
ग्रामस्थ.
तलाठी.
योगेश टेमकर, मत्स्यसेवक
सागर दत्ता.
दत्तात्रय सुर्वे, दीपसागर न्यायालय.
सुशील मयेकर, मयेकर निवास.
सुनील नरवणे, पालवी.
विलास मयेकर.
याच्यावर
विलास मयेकर, जलदर्शन निरीक्षक.
आणि स्वच्छताचं जे सी एस आरमधनं आपल्याला घरडा केमिकल सपोर्ट करते, तर ती आता एकच ह्याच्यामध्ये सरांचं एक म्हणणं त्याच्यामध्ये आहे की प्रत्येक पर्यटन संकुलाने आपापल्या समोरची साफसफाई ही रोजच्या रोज करणं अपेक्षित आहे. त्याच्यासाठी ते म्हणाले मी प्रत्यक्ष तुमच्याशी बोलतो. म्हणजे एक दोनच मिनटं सर तेवढ्यावर रिक्वेस्ट करतो.
सर्व उपस्थित मान्यवर, आज या ठिकाणी आपल्याकडे टुरिझम डिपार्टमेंटचे डेप्युटी डायरेक्टर मॅडम इथं आलेले आहेत. आता त्या बाबतीत आपण लाडघर बीचला जो ब्ल्यू फ्लॅग स्टॅटससाठी जो आपण प्रयत्न करणार आहोत, त्या ठिकाणी पेरिफेरल आणि ऑन साईट जे डेव्हलपमेंट आहे त्याची पाहणी करण्यासाठी आपण आता जाणार आहोत. तर मागील बैठकीमध्ये वेळोवेळी कलेक्टर सर बैठका वगैरे घेत असतात, रिव्ह्यू घेत असतात, त्यावेळेस विचारेजीसुद्धा आणि सुर्वेजी असतात ना आमच्यासोबत त्या बैठकीला. तर मागच्या वेळेस कलेक्टर सरांच्या अशा सूचना आहे की आपले जे काही रिसॉर्ट्स किंवा हॉटेल्स वगैरे किंवा होमस्टे वगैरे आहेत, तर या ठिकाणी जे काही पर्यटक येत असतात तर त्या पर्यटकांना त्यांचा जो काही प्लास्टिकचा कचरा वगैरे होतो आणि गावामध्ये सुद्धा, त्या गावामध्ये मला वाटतं आपण असा ठराव घेतलेला आहे ना, तर तो प्लास्टिक बंदीचा असा घेतलेलाच आहे.
होय होय, प्लास्टिक बंदीचा.
पण आपल्याकडे सुद्धा आता जसे आता हे प्लास्टिकचे बॉटल्स आहेत पिण्याचे वगैरे किंवा इतरही काही जे काही प्लास्टिकचं आहे तर त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. आणि त्यानिमित्तानं रोजच्या रोज जो काही कचरा प्लास्टिकचा जमा होईल तो व्यवस्थित जमा करायचा आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर आपण मला वाटतं जे दापोलीला जे प्लास्टिक प्रोसेसिंग युनिट आहे तर त्याच्यामध्ये आपण असं एक हे करणार आहोत की लोखंडी पिंजरा वगैरे असं
येणार.
आपल्याला सेग्रिगेशन सेट्स पण सँक्शन झाले.
करणार आहोत सगळीकडे. हां, तर त्यामध्ये आपण ते सेग्रिगेशन करणार आहोत. तर तुम्ही पण तसं एक प्रयत्न करा की प्लास्टिकचा कचरा बिलकुल झाला नाही पाहिजे, इतरही कचरा झाला नाही पाहिजे, त्याचं व्यवस्थित जे सेग्रिगेशन झालं पाहिजे. आणि ग्रामपंचायतीमार्फत जे काही मला वाटतं कचरा संकलन होतो तर त्याच्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. कारण हा जो दर्जा आहे ब्ल्यू फ्लॅगचा आता पायलट स्टॅटस मिळालेला आहे, पण फायनल स्टॅटस जर मिळवायचा असेल तर त्याच्यामध्ये फार आपल्याला सगळ्यांना म्हणजे एकट्या दुकट्या प्रशासनाचं काम नाही आहे. त्याच्यामध्ये बा स्थानिक स्वराज्य संस्था आलं, प्रशासन तर आलंच आलं, पण इतरही आपण जे काही रिसॉर्टचे सगळे हे आहात, मेंबर्स आहात समजा तुमच्या असोसिएशन, त्यांनीसुद्धा फार गरजेचं आहे प्रयत्न करणं. तर ह्याच्या बाबतीत आपण पर्यटकामध्ये जनजागृती करणं फार गरजेचं आहे. ठीक आहे. आणि पंचायत आपलं ग्रामपंचायतीमार्फतही मला वाटतं तसं जर आपण हे केलं म्हणजे ती सरांनी एक आयडिया सांगितली होती बघा आपल्याला की जी काही बॉटल आहे, समजा आपण समजा इथून बॉटल विकतोय तुमच्या रिसॉर्टवर, समजा तुम्ही वीस रुपयाला विकत असाल तर ते तीस रुपयाला लावायचे घेताना, ठीक आहे, किंवा पंचवीस रुपये, तीस रुपये.
हो.
आणि जेव्हा हे रिटर्न करतील आपल्याला, ठीक आहे, तर त्यावेळेस मग ते वरचे पैसे आपण परत द्यायचे. तर त्या बाबतीतही असा विचार होणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये असं वाटतं का तुम्हाला, आता तुम्ही येत आहात तेव्हा देतानाच आपण आता वीस रुपयाला देत असाल तुम्ही का तीस रुपयाला, वीसला,
वीस वीस वीस
वीसला दे.
मग देतानाच आपण तीसला द्यायची आणि त्यांना सांगायचं की बाबा इथं असं आहे, ठीक आहे, वाटलंच तर एक आपण असं बॅनर लावू आणि त्याप्रमाणे बाबा तुम्ही जेव्हा परत द्याल आम्हाला तर ते दहा रुपये आम्ही तुम्हाला परत देतो
दीपक
परत
असं.
बरोबर
म्हणजे त्यांचं जेव्हा चेकआउट होतं ना तर त्यावेळेस त्या बिलामध्ये त्यांचं म्हणजे इतरत्र कसं आहे ते कुठं टाकणार नाहीत, लिटरिंग करणार नाहीत, ठीक आहे.
बरोबर
तर तसं एक चांगलं सजेशन कलेक्टर सरांनी मागच्या बैठकीमध्ये दिलं होतं. मला वाटतं ते इम्प्लिमेंट करायला काही अडचण नाही आहे, ठीक आहे.
तयार.
बरोबर.
लोकांना काही अडचण येत नाही ना, कारण ते जाताना आपल्याला त्यांना बरेचसे म्हणजे पर्यटकांना उलट आहे ना, ते पर्यावरण प्रेमी असतात, तिथं येणारे जे असतात ते रिस्पॉन्सिबल असतात, ते त्यांना जर सांगितलं तर तसं ऐकतील, म्हणजे काय अडचण नाही.
दहा रुपये द्यायचे.
आणि आपण त्यांना रिफंड करणारच आहोत, रोजच्या रोज द्या आम्हाला, द्या कसंही द्या, म्हणजे त्याचं एक आपल्याकडे फक्त तुम्हाला एक त्याच्या अकाउंटिंग ठेवावं लागेल, एवढे आहे एवढे परत दिली आहे काय. नेहमी तुम्ही जसं करता त्याप्रमाणे हे असं एक करता येईल, बरोबर आहे. तर ते एक सगळ्यांनी त्या कामी हे करा, ते इनिशिएट करा तसं आणि इम्प्लिमेंट करण्यासाठी सहकार्य करावं, ठीक आहे. अधिकचे मी काही बोलत नाही आता, बाकीच्या बरेचसे आम्हाला साईटवरही जाऊन बघायचं आहे, ठीक आहे. चला, धन्यवाद.
हो.
हे आता काय करतो नुसतं बघतोय.
बसू दे, बसू दे.
हे आता कुठं अजून कुठून बघा, खालून बघा. थांब आता यांचा, थांब आप्पा काय यांचा, किंवा ही लोक काय बोलतात कुठून येते ते,
असं असंच जायला पाहिजे पुढे.
पण आपल्याला काय माहित नाही, त्यांना विचारूया.
बोलो.
हो हो चालेल. हा उलट उलट
सरळ सरळ जाऊ.
ओरिएंटेशन प्रॉब्लेम बाबा. आता हा जो आपण हा जो रस्ता आहे, हा डांबरी रस्ता पूर्ण, त्याच्यानंतर जिथून आपण आत आलो ती इमर्जन्सी आहे. बारकर सर, बरोबर आहे का सांगा. हां, त्याच्यानंतर हा आपण पार्किंग एरिया येतो. नंतर हे लॉकर आणि शॉवर एरिया हे झालं. नंतर हे सगळे सर मी तुम्हाला पाठवले.
हो, त्याच्यावर ठीक आहे, आपण बी इकडून हे बघूया ना, सिरियल नंबर,
हे दो गझिबोज आहेत. नंतर हे वॉच टॉवर्स आहेत त्याच्यामध्ये. येस,
हा ॲक्सेस रोड दोन, आता याच्याप्रमाणे जाऊ, दोन आणि तीन यू जी डब्ल्यू टी काय, हां हां, फक्त सरांचं कन्सर्न काय होता कालच्या मिटिंगमध्ये की हे थोडंसं कॉर्नरला आहे का कुठेतरी, हे असं नको इथं.
दोन आणि तीन म्हणजे ही हे हे बघा, हे अंडरग्राऊंड वॉटर टँक आणि ओव्हरहेड वॉटर. हां हो हां बर,
एंट्रीलाच लागेल ना एका
थोडं कुठे घेऊया आपण.
हो, हरकत नाही या बाजूला.
म्हणजे एका बाजूला ठेवून दिलं तर ते इकडे काय दिसतं नाही,
नाही, याच्यामध्ये याचं करायचं नियोजन पण सांगतो. उद्या समजा आपल्याकडे पाणी कमी पडलं आणि आपल्याला जर टँकरमधनं पाणी आणायला लागलं तर त्याला रोड ॲक्सेस आणि प्रॉपर त्याला एरिया असावा की जेणेकरून तिथून आपल्याला ते अनलोड करता येईल आणि आपल्याला वापरता येईल.
हम्म.
आणि आपण
इकडे इकडे एका साईडला ठेवलं का?
मॅडम, इथे ठेवलं ना रस्त्याच्या बाजूला, तर इथे आपलं जर ब्लू फ्लॅग पुढे सक्सेसफुल झालं, इकडे बरंच ट्रॅफिक होण्याची शक्यता आहे.
हां. हां.
इथे आपण काही मुवमेंट थांबू नाही शकत. तसं सर म्हणतात टँकर्स
नाही, पण इथं इथं पण हे होईलच ना, इथं पण ट्रॅफिक होईलच ना.
तिथे पण होणार, तिथे पण होणार आहे, तिथे पण होणार.
हे अगदी ला- रस्ता लागून येतो ना, मग
नाही, ठीक आहे, मी सर.
आम्हाला सांग एक किंवा.
थोडासा.
आपल्याला अजून एक.
पहिले जरा वेळ दिला.
कधी आपण भेटायला.